शरद पवारांची प्रकृती बिघडली, पुणे येथे खासगी दवाखान्यात दाखल. गेल्या काही दिवसापासून शरद पवार यांची प्रकृती बरी नाही. 2 ते 3 महिन्यापासून अनेक सार्वजनिक कार्यक्रमही त्यांनी टाळले. परंतु अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर त्यांनी पुन्हा जनतेच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली. गेल्या आठवड्यातील 3 दिवस ते अजित पवार यांची निवासस्थानी असलेले सहयोग सोसायटीमध्ये होते. गत सप्ताहात प्रचंड दगदग झाल्याने तब्येतीवर परिणाम झाल्याची प्राथमिक माहिती आहे. शरद पवार यांना काहीसे अस्वस्थ वाटू लागल्याने सोमवारी दुपारी त्यांचा ताफा कार्डियाक ॲम्ब्युलन्ससह पुण्याच्या दिशेने रवाना झाला. येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करण्यात आले, अशी माहिती कळते. शरद पवार यांना खोकला आणि कफ आहे, त्यामुळे त्यांचा श्वास घेण्यास त्रास होत आहे. शरद पवार मास्क लावून वेगळ्या गाडीने पुण्याकडे रवाना झाले आहेत. शरद पवारांच्या वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टरांचे पथक सकाळपासूनच गोविंदबागेत दाखल झाले होते. सुमारे तासभर तपासणी केल्यानंतर त्यांना पुण्याला उपचारासाठी जाण्यास डॉक्टरांनी सूचना केली.